वनमंत्री गणेश नाईक यांच्या मागणीनुसार 14 गावांच्या विकासाबाबत निधीची तरतूद बजेटमध्ये केली पाहिजे, अशी मागणी मनसे नेते Raju Patil यांनी केली. 14 गावं कचरा टाकण्यासाठी ठाण्यात घ्यायची आहेत का, असा सवाल देखील राजू पाटलांनी एकनाथ शिंदेंचं खासदार श्रीकांत शिंदे यांना विचारलं.
परंतु हा कुठेतरी मुद्दामून रेंगाळण्याचा विषय आहे का, की हे गाव आम्हाला कचरा टाकायला परत ठाण्यात घ्यायचा विषय आहे का? मला वाटतं नगरविकास खात्याचे जे मुख्य आहेत Eknath Shinde, त्यांनी इथे लक्ष द्यायला पाहिजे. त्यांच्या मुलाचा इलेक्शनच्या वेळेस नाईक साहेबांच्या बोलण्यात येतं की इलेक्शन पुरतं आम्ही बाब पुढे ढकलून दिली, नाहीतर मी तेव्हाच विरोध करणार होतो. तर नक्की ठरलेलं काय यांच्यात की इलेक्शन पुरती गावं हो बोलायचं आणि नंतर परत ती तशीच टांगती ठेवायची का? तर आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करायचा आणि असंच वाऱ्यावर ही गावं सोडून द्यायची आहेत का आमची? माझी एकनाथ शिंदेना पालकमंत्री म्हणून ही विनंती आहे की त्वरित या 14 गावांसाठी निधी त्यांनी जाहीर करावा.